पिंपरखेड तालुका शिरूर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या नर बिबट्याला शार्पशूटर करून ठार करण्यात आल्यानंतर त्याचे शवविच्छेदन व अंत्यसंस्कार माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रात बुधवार दिनांक पाच रोजी सायंकाळी करण्यात आले. या बिबट्याचे वजन सुमारे चौसष्ट किलो असून वय अंदाजे साडेसहा वर्षे असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले. शवविच्छेदनादरम्यान बिबट्याच्या पोटात कोणतेही अन्न नसल्याचे आढळून आले, म्हणजेच तो उपाशी अवस्थेत होता. बिबट्याच्या वर्तनावरून तो मानवी वस्तीत शिरल्याचे कारण अन्नाच्या शोधाशी संबंधित असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले. शवविच्छेदनाची प्रक्रिया वनवैद्य डॉक्टर शहर परदेशी यांनी पूर्ण केली. त्यानंतर जुन्नर वन विभागाचे उपवन संरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक उपवनसंरक्षक स्मिता राजहंस व इतर अधिकारी यांच्या उपस्थितीत माणिकडोह केंद्रात या बिबट्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. पिंपरखेड व आसपासच्या गावांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे. या घटनेनंतर परिसरात वन विभागाने दक्षता वाढवली असून नागरिकांनी संयम बाळगावा असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
जरा छान वाटलं आवाज.
हो हो.
तिथं दुसरं काही खाते नाही, त्यामुळे परत एखाद्या ह्युमन माणसावर हल्ला झाला असेल.
नाही, दोन तीन दिवस
झाला होऊ शकतो चान्सेस.
आणि दोन तीन दिवस काय होतं, एक तर त्याला तुझी करण्यासाठी आली, प्लस पुढचे दोन दिवस इतक्या लोकांची वर्दळ होती, ते काहीच करता नाही आलं ना.
हो, त्याच्यामुळे तो घाबरला.
तर मॅडम, जर हा नरभक्षक असेल तर परत एवढं एक दोन दिवस.
हो, तो बघा ना आता ते एम टी एस ना.
तर शंभर टक्के.